नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, एकूणच भारताची फाळणी जरी एकोणीसशे सत्तेचाळीस साली झाली आणि आपल्याला सत्तेचाळीस साली फाळणी झालेली दिसत असली दिसली असली तरीही तिची सुरुवात कधीपासून झाली, केव्हापासून झाली, किंबहुना फाळणीच्या मानसिकतेची सुरुवात केव्हापासून झाली, तर अगदी सहाव्या पाचव्या सहाव्या शतकात इस्लामची स्थापना झाली. त्यानंतर भारतामध्ये इस्लामची आक्रमणं वाढू लागली. त्यानंतर इस्लामची भारतामध्ये स्थापना झाली. इस्लाम इस्लाम भारतामध्ये फैलावू लागला आणि इस्लामची लोकसंख्या वाढू वाढू लागली. तर आता तेव्हापासूनच ही मानसिकता होती का, असाही शोध घ्यावा लागेल. अनेक विचारवंतांनी, अनेक तत्ववेत्यांनी, संशोधकांनी असं विचार मांडलेला आहे, महापुरुषांनी देखील असा विचार मांडलेला आहे की खरं तर तेव्हापासूनच ही मानसिकता, विभाजनाची मानसिकता, की आम्ही स्वतंत्र राष्ट्र आहोत, आम्ही दोन केवळ धर्म नाही आहोत, तर आम्ही दोन स्वतंत्र राष्ट्र आहोत, ही मानसिकता ही ही खरं तर आत्ताची केवळ चाळीस सालची, पस्तीस एकोणीसशे तीस सालची, चाळीस सालची नाही आहे, तर ती मानसिकताही गेले सातशे आठशे वर्षापासूनची आहे. त्यामुळे ह्याचा कुठेतरी आपला विचार करावा लागेल की गांधीजी आणि मुस्लिम तुष्टीकरण, आपण जे म्हणतो गांधीजींनी मुस्लिमांचा अनुनय केला, गांधीजींनी मुस्लिम मुस्लिमांचं तुष्टीकरण केलं, गांधीजींनी मुस्लिमांना अधिकार दिले, ते खरं तर ही एक बाजू आहे का? गांधीजींनी अधिकार मुसलमानांना काही दिले नाहीत. गांधीजी फक्त गोड बोलत राहिले आणि त्यांना स्वराज्यासाठी, देशाच्या स्वातंत्र्यासाठी इंग्रजांविरुद्ध लढायचं तर आपल्यात फूट पडून जमणार नाही आहे. आपण जे आहोत ते एकजुटीने लढलो, कारण इंग्रज खूप ताकदवान होते, शक्तिमान होते. याचं कारण इंग्रजांचं अख्खं अखंड जगावर जवळजवळ पंच्याहत्तर टक्के जगावर राज्य होतं, त्यामुळे सैन्यबळासकट खूप त्यांची ताकद होती. असे इंग्रजांशी मुकाबला जर करायचा तर देशामध्ये आपल्या आपण एकजूट असलं पाहिजे. मग हिंदू असो, मुसलमान असो, आणखीन कुठे धर्म असो, एकजूट जर आपलं एकजूट असेल तर आपण ह्यांच्या ह्यांच्या पुढे आपला निभाव लागू शकतो आणि देशाला स्वातंत्र्य मिळू शकतो. त्यामुळे मुस्लिमांचा फाळणीचा जो प्रश्न आहे, हा जो फाळणीचा प्रश्न आहे तो खूप पुरातन काळापासून होत आलेला आहे की आम्ही दोन राष्ट्र आहोत, आम्ही दोन धर्म आहोत, त्यामुळे आम्ही दोन स्वतंत्र राष्ट्र आहोत. अशीच मानसिकता होती का? तर संशोधकांचं म्हणणं आहे अशीच मानसिकता बहुधा असावी. एकोणीसशे सहा साली इंग्रजांच्या मदतीने, लक्षात घ्या, इंग्रज व्हॉइसराय यांच्या मदतीने मुस्लिम लीगची स्थापना झाली. आता त्यानंतर त्यापूर्वी तत्पूर्वी अठराशे त्रेपन्नला अठराशे बावन्न साली फाळणी भारताचं म्हणजे हिंदुस्थानचं विभाजन करायचं असं त्यावेळचा जो गव्हर्नर होता, इंग्रज गव्हर्नर, त्यांनी ठरवलेलं होतं. ब्लंट नावाचा इंग्रज गव्हर्नर होता, ब्लंट नावाचा. कधी तर अठराशे बावन्न साली की काश्मीर पूर्ण म्हणजे आताचं पाकिस्तान, त्या पाकिस्तानपासून दिल्लीपर्यंत एक हिंदुस्थान आणि तो हिंदुस्थान जो असेल तो मुसलमानांचा आणि दिल्लीपासून कन्याकुमारीपर्यंत हिंदूंचा हिंदुस्थान, अशा तऱ्हेचं म्हणजे देशाचं विभाजन करायचं असं अठराशे बावन्न साली ठरलं होतं. अठराशे छप्पन सत्तावन्न साली परत गव्हर्नर गव्हर्नरनी तो विचार मांडला होता, पण तो त्या विचाराचा अंमल होऊ शकला नाही. एवढंच काय ते. आता बघा, अठराशे छप्पन्न साली टिळकांचा जन्म झालेला आहे. टिळकांचा जन्म हा अठराशे छप्पन साली आहे आणि गांधीजींचा जन्म तर अठराशे एकोणसत्तरला आहे. म्हणजे फाळणीची सुरुवात झाली, देशाचं विभाजन व्हावं ही इंग्रजांची इच्छा अठराशे बावन्न सालीच होती. ती त्यांची फलद्रूप केव्हा झाली तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली झाली, भारत पाकिस्तानच्या रूपाने. म्हणजे आपण एखाद्या नेत्याला जे विनाकारण यात गुंततो आणि त्या दोषी ठरवतो, त्या पाठीमागचा इतिहास आपण जाणून घेत नाही, आपण अभ्यास करत नाही, एकांगी विचार करतो, एकाच बाजूचा अभ्यास करतो, वाचन करतो आणि दुसरी बाजू तपासून बघत नाही आणि विनाकारण बेछूटपणे अभ्या आरोप करत राहतो, आरोप करत आरोपाच्या फैरी झाडत राहतो. ह्याचं कारण मुळामध्ये आमचं अज्ञान आणि गैरसमज, आणि तिसरी गोष्ट आहे तिरस्कार आणि नफरत. आता अज्ञानने गैरसमज हा अभ्यासांती दूर होऊ शकतो, अभ्यास केल्यावर दूर होऊ शकतो, पण तिरस्कार आहे, नफरत आहे, द्वेष आहे, हा मात्र काही अभ्यासाने पण दूर होऊ शकत नाही. तर आमच्या हृदयात नफरत असेल एखाद्या व्यक्तीविषयी, एखाद्या महापुरुषाविषयी, तर ती नफरत दूर कशाने दूर होऊ शकत नाही. नफरत नावाचा एक आजार आहे, हा नफरत नावाचा एक विकृत आजार आहे, ती विकृती आहे, ती अशी जात नाही. त्याच्यावर मात्र काळ हे उत्तर असतं, काळ हे उत्तर असतं आणि अशांना भावी पिढ्या माफ करत नाहीत. तर मंडळी, अठराशे बावन्न सालापासून ही सुरुवात झाली फाळणीची आणि अठराशे छप्पनला टिळकांचा जन्म, अठराशे एकोणसत्तरला गांधीजींचा जन्म. म्हणजे कुणाच्या ध्यानीमनी नव्हतं तेव्हा गांधीजी टिळक दोघेही नव्हते. त्यानंतर एकोणीसशे सहा साली इंग्रजांच्याच मदतीने मुस्लिम लीगची स्थापना झाली. आता मुस्लिमांच्या मागण्या वाढत जात आहे, त्यांच्या महत्त्वाकांक्षेला कुठेतरी लगाम घालावा म्हणून काँग्रेसमध्ये काँग्रेसमधीलच काही उजव्या विचारसरणीची मंडळी, म्हणजे हिंदुत्वाला पोषक असेल अशी मंडळी, अशा विचारसरणीची मंडळी, त्यांनी हिंदू महासभेची स्थापना केली एकोणीसशे पंधराच्या दरम्यान. मग त्यानंतर जसे मुसलमान जसे मागण्या काँग्रेसकडे करू लागले तसे हिंदूही मागण्या करू लागले हिंदू सभेच्या माध्यमातून. हिंदू काँग्रेसचं अधिवेशन भरायचं त्याच मंडपामध्ये काँग्रेसचं अधिवेशन संपल्यानंतर हिंदू महासभेचं अधिवेशन भरायचं, असा इतिहास आहे. पुढे सावरकर सदतीस साली सावरकरांची सर्व प्रकारच्या तुरुंगवासून सुटका झाली आणि स सदतीस साली सावरकर खऱ्या अर्थाने मुक्त झाली. त्यानंतर सावरकरांनी हिंदू महासभा ताब्यात घेतली. त्यानंतरचा इतिहास हा वेगळा आहे. त्यानंतर मात्र काँग्रेसशी संबंध तुटून गेले, तुटले गेले आणि काँग्रेसशी संबंध हिंदू महासभेचे हे शत्रुत्वाचे आणि वैरत्वाचे आले दुर्दैवाने. परंतु तत्पूर्वीचा इतिहास जो आहे तर काँग्रेस आणि हिंदू महासभा ह्यांचं नातं वैरत्वाचं बिलकुल नव्हतं. उलटपक्षी काँग्रेस उलटपक्षी काँग्रेसचीच काही उजव्या विचारसरणीची मंडळी हिंदू हिंदू महासभेमध्ये होती आणि ती का तर मुस्लिमांच्या वाढत्या मागण्यांना कुठेतरी विरोध व्हावा, लगाम बसावा, वाढत्या महत्त्वाकांक्षेला लगाम बसावा. पुढे याचा गैरसमज करण्या करण्यात आला, अपप्रचार झाला, हा भाग वेगळा. म्हणून तरी म्हणालो की आपण अभ्यास करत नाही आणि केवळ गैरसमजापोटी आपण अनेक उगाचच टीका करत राहतो. आता पुढचा मुद्दा आला असा की गांधीजींनी मग ह्या भारत पाकिस्तान फाळणीचा विषय येतो, तिथे गांधीजीचा संबंध काय? तर आपल्याला तर माहिती आहे गांधीजी इथे म्हणजे जा गांधीजी जेव्हा दौऱ्यावर होते तेव्हाच काँग्रेसची मिटिंग घेतली गेली, कार्यसमितीची मिटिंग घेतली गेली लॉर्ड माउंटबॅटन यांनी, जिना यांनी, आणि तिथे हा ठराव संमत करून घेण्यात आला. हा तर आता इतिहास सर्वांना माहीत आहे. म्हणजे गांधीजींचा फाळणी संबंध काही नाही. आता गांधीजी खरंच मुस्लिम तुष्टीकरणवादी होते का, हा मुख्य मुद्दा येतो. तर गांधीजी मुस्लिम तुष्टीकरणवादी असते तर गांधीजींनी मुसलमान मुसलमानांना अधिकार दिले असते, पण ते काही दिले नाही. एक लक्षात घ्या, सोळा नऊ साली मोर्ले मिंटो करार झाला, त्यामध्ये मुसलमानांना अधिकार देण्यात आले. त्यानंतर सोळा साली लखनौ करार झाला, लखनौ करार झाला तो टिळक, जिना आणि मुस्लिम समाज आणि काँग्रेस असा करार झाला. इंग्रज सरकार मुस्लिमांच्या बाजूने जिना आणि टिळक असा तो करार झाला. तेव्हा तो करार जो झाला सोळा साली, त्या करारामध्ये प्रत्येक राज्यामध्ये, बंगाल असू दे, तमिळनाडू असू दे, आसाम असू दे, या प्रत्येक राज्यांमध्ये मुसलमानांना अधिकार दिलेले आहेत, मुस्लिम समाजाला अधिकार दिलेले आहेत. कुठे पन्नास टक्के आरक्षण, चाळीस टक्के आरक्षण, तीस टक्के आरक्षण असं आरक्षण दिलं गेलेलं आहे. आणि हे हा करार लोकमान्य टिळकांनी केलेला आहे, हे विशेष.
उर्दू भाषेला विशेष दर्जा देण्यात आला. त्यानंतर असं एक त्यातलं कलम होतं की जिथे मुस्लिम बहुल आहे त्या तो कायदा मुस्लिम समाज हा बहुमताने संमत करू शकेल. त्यांना पाहिजे तो कायदा रद्द करतील, त्यांना पाहिजे तो कायदा ते संमत करू शकतात, आणू शकतात. अशा तऱ्हेचा कायदा देखील असं तरी अशा तऱ्हेचा कलम देखील त्यात टाकण्यात आलं. तर असे विविध अधिकार हे एकोणीसशे सोळा सालच्या जो लखनौ करार झाला त्या करारात मुसलमानांना देण्यात आले. ह्या कराराचं वर्णन लोकमान्य टिळकांनी लखनऊ म्हणजे भाग्योदय असं केलेलं आहे. मुख्य म्हणजे गांधीजी ह्या करारात कुठेही नाही. याचं कारण गांधीजी पंधरा साली आफ्रिकेतून आले आणि त्यानंतर ते साबरमती आश्रम म्हणजे कोचरब आश्रम आश्रम हा उभा करण्यात व्यस्त होते, कार्यमग्न होते. ते तेव्हा राजकारणात नव्हते. त्यामुळे गांधीजींचा या नऊ साल नऊ साली तर गांधीजी मोर्ले मिंटो करार नऊ साली झाला तेव्हा त्या गांधीजी नव्हते आणि सोळा साली गांधीजी नुकतेच आलेले होते आणि ते कोचरब म्हणजे साबरमती आश्रम उभा करण्यामध्ये कार्यमग्न होते, व्यस्त होते. त्यामुळे ह्या करारात कुठेही गांधीजी नव्हते, कुठेही गांधीजींचा उल्लेख आढळत नाही. आणि हा विशेष अधिकार मुसलमानांना देणारा करार हा लोकमान्य टिळकांनी केलेला आहे. टिळकांनी या कराराचं वर्णन भाग्योदय असं केलेलं आहे की मुस्लिम समाजाचा आता भाग्योदय झाला असं वर्णन केलेलं आहे. असं असून आपण गांधीजीकडे मध्ये बोट दाखवतो, हे सगळ्यात मोठी ही वाईट गोष्ट आहे. मोर्ले मिंटो ह्या नंतरचं एक वैशिष्ट्य आहे, एक घटना घडली की एकतीस बत्तीस साली जेव्हा गोलमेज परिषद भरली लंडनला, तेव्हा गांधीजी गेले होते गोलमेज परिषदेला. तेव्हा तेव्हा एकतीस साली त्यांना मिसेस मिंटो ह्या मोर्ले मिंटोमधले जे मिंटो होत्या त्यांची पत्नी मिसेस मिंटो त्या गांधी त्यांची गांधीजींची भेट झाली. तर मिंटोने गांधीजींची चौकशी केली की कसे आहात तुम्ही? तर गांधीजी म्हटले ते मिसेस मिंटोंना की आम्ही कसे असणार, तुम्हाला जे करायचं तुम्ही केलं, त्यामुळे देशामध्ये स्थिती वाईट आहे, देशामध्ये दोन समाजामध्ये दोन धर्मामध्ये तणाव निर्माण झालेला आहे, त्यामुळे मागण्या ह्या मुस्लिम समाजाच्या वाढत चालल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला करायचं ते केलं तुम्ही नऊ साली आणि सोळा साली लखनौ कराराद्वारे. त्यावेळेला मिसेस मिंटो जे म्हणाल्या ते विशेष आपण सगळ्यांनी ऐकण्यासारखं आहे, लक्ष विचार करण्यासारखं आहे. त्या असं म्हणाल्या की तुम्ही आमच्याकडे बोट दाखव म्हणजे आमच्याकडे म्हणजे इंग्रजांकडे तुम्ही बोट दाखवतात, परंतु ह्याला जबाबदार तुमचेच नेते आहेत की त्यावेळेला गोपाळकृष्ण गोखले हे नऊ साली हयात होते मोर्ले मिंटो कराराला, आणि सोळा साली जर हयात नसले तरी सोळा सालच्या लखनौ कराराची सुरुवात ही तेरा चौदा सालापासून झाली होती आणि गोपाळकृष्ण गोखले पंधरा साली गेलेले आहेत. म्हणजे करार होणार हे त्यांना माहिती होतं, अधिकार मुसलमान देणार, विशेष अधिकार दिले जातील हेही त्यांना माहिती होतं. मग त्यावेळी त्यांनी टिळकांना विरोध का केला नाही, ह्या कराराला विरोध का केला नाही असं मिसेस मिंटो म्हणाल्या. तर गांधीजी असं म्हणाले, एवढंच इतकंच म्हणाले की कधी कधी मोठी माणसं देखील कधी कधी मोठी माणसं देखील असा चुकीचा विचार करून जातात.
त्यामुळे एकूणच आपल्याला कोण या बाबतीत जबाबदार आहे हे आपल्याला कळून चुकेल. भारतीय राज्यघटना निर्माण झाली त्यावेळेला गांधीजी हयात होते, म्हणजे पन्नास साली काम पूर्ण झालं तेव्हा गांधीजी नव्हते, पण सेहेचाळीस साली राज्यघटनेची सुरुवात झाली कामकाजाची आणि त्यामध्ये नव्वद टक्क्याहून अधिक सदस्य होते. जे आपल्या सर्वांना माहिती आहे की भारतीय राज्यघटनेमध्ये दोनशेहून अधिक सदस्य होते, तर त्यामध्ये नव्वद टक्क्याहून अधिक सदस्य हे गांधीजींना मानणारे होते, गांधीजींना नेता किंवा गांधीजींना आपला नेता मानणारे होते, गांधीजी श्रद्धा असणारे होते. तर गांधीजी त्यांच्याकडून मुस्लिमांना विशेष अधिकार अधिकार देणारं कलम त्यामध्ये टाकू शकत होते, परंतु गांधीजींनी असं केलं नाही. भारतीय राज्यघटनेमध्ये कोणतंही कलम मुसलमानांना विशेष अधिकार देणारं नाही, कारण गांधीजी मुळात ह्या सगळ्याच्या विरोधात होते की अधिकार दे, विशेष कुणालाही विशेष अधिकार देणं, सवलत देणं, आरक्षण देणं, ह्या सगळ्याच्या गांधीजी मुळात विरोधात होते. त्यांचं म्हणणं होतं की सगळी समानता असावी, सर्वांना समान अधिकार असावे, सर्वांना समान अधिकार असावे. त्यामुळे उलट पक्षी गांधीजींवर मुस्लिम समाजाचा पुढाऱ्यांचा, विशेष करून त्याकडच्या पुढारी बॅरिस्टर जिना सगळ्यांचा राग होता. बॅरिस्टर जिना हे गांधीजींचं वर्णन हे गांधी केवळ हिंदूंचे पुढारी आहेत, गांधी हे हिंदूंचे पुढारी आहेत, ते केवळ हिंदूंचं हित बघतात असंच केलं होता, असंच वर्णन केलं होतं आणि असंच वर्णन कायम करत असत. जेव्हा गांधीजींची हत्या झाली, जगभरातून शोकसंदेश आले, बॅरिस्टर जिना फक्त एवढंच म्हणाले शोकसंदेश देताना की गांधी हे हिंदूंचे चांगले पुढारी होते. त्यामुळे त्यांना गांधीजींना ते फक्त हिंदूंचे पुढारी, हिंदूंचे नेते असंच मानत होते. जिनांचे एक भक्त अबू बकर, हे अबू बकर काय म्हणाले गांधी संदर्भात? ते म्हणाले, औरंगजेबानंतर ह्या देशामध्ये जर कोण जन्माला आला असेल मुसलमानाचं तारक तर तो बॅरिस्टर जिना आहे. बॅरिस्टर जिना नसते तर या गांधीजींनी गांधींनी मुस्लिम धर्म नष्ट केला असता. तर गांधींमुळे, गांधींच्या ध्येयधोरणांमुळे, विचारसरणीमुळे मुस्लिम धर्म नष्ट झाला असता. कारण गांधी गांधीजी मुस्लिम धर्माला गीता वाचायला सांगतात, अहिंसेची शपथ घ्यायला लावतात, पहाटे उठून त्यांना प्रार्थना करायला सांगतात, वैष्णव जनतो हे भजन शिकवतात. त्यामुळे बॅरिस्टर जिना नसते आले, जन्माला आले नसते तर काय झालं असतं? अशा प्रकारचं वक्तव्य बॅरिस्टर जिनांचे परमभक्त अबू बकर त्यांनी व्यक्त केलं आहे. आणि ही त्या काळच्या मुस्लिम समाजातल्या समस्त पुढाऱ्यांची भावना होती, अशीच भावना होती की गांधीजी हे हिंदूंचे पुढारी आहेत, मुसलमानांचे शत्रू आहेत. मंडळी, गांधीजींचा मुलगा हरिलाल हे हरिलाल व्यसनी होते आणि त्यांना त्यांच्या व्यसनाधीनतेचा फायदा घेऊन <clears throat> काही गांधींचे हितशत्रूंनी त्यांना मुस्लिम बनवण्यात आलं, मुस्लिम केलं गेलं, मुसलमान धर्मात धर्मांतर त्यांचं केलं गेलं. तर त्याचा कस्तुरबांना खूप दुःख झालं. त्यामुळे गांधीजींनी मात्र आर्य समाजाला सांगून हरिलालचं पुन्हा हिंदू धर्मामध्ये हरिलालला सन्मानाने परत आणलं. आता गांधीजींचं हिंदू धर्मावर प्रेम नसतं आणि त्यांनीच फक्त मुस्लिमांचा त्याचा अनुनय करत असते, तर त्यांनी आपल्या मुलाला, आपला मुलगा मुसलमान झाला होता, त्याला हिंदू धर्मात परत आणलं असतं का, प्रयत्न केले असते का? एक ही गोष्ट विचार करण्यासारखी आपण आहे की हरिलाला त्यांनी आर्य समाजात सांगून हिंदू धर्मामध्ये पाचारण केलं, परत आणलं, विधिपूर्वक आणलं, हे विशेष. तर हे सगळे आपले हे समज गैरसमज असतात, एकांगी विचार गांधींच्या मुखात राबत असायचा. आता भजन जे रघुपती राघव राजाराम आहे, तर त्या पुढचं जे आपण म्हणतो ईश्वर अल्लाह तेरो नाम, तेव्हाची गरज होती. काळ वेळ गरज परिस्थिती बघून मोठ्या माणसांना काही गोष्टी कराव्या लागतात, काही निर्णय घ्यावे लागतात. आणि शेवटी ते मानवतेचे पुजारी होते, पण ते मुस्लिम तुष्टीकरण नव्हते, मुस्लिम तुष्टीकरणवादी नव्हते, मुस्लिम अन्याय करणारे नव्हते. जर केलं असता तर मुसलमानांविषयी अधिकार दिले गेले असते, जे अधिकार टिळकांच्या हयातीत दिले गेलेले आहेत. तेव्हा त्या गांधीजी हयात होते, पण गांधीजी तेव्हा त्या कामात नव्हते, त्या कराराच्या इथं नव्हते, कराराशी गांधींचा संबंध नव्हता. म्हणजे जे जे करार झाले मुसलमान अधिकार देण्याचे, नऊ साली मोर्ले मिंटो करार असेल, सोळा सालचा लखनौ करार असेल, त्याच्याशी गांधींचा संबंध काही नाही. आणि म्हणूनच सर्व बॅरिस्टर जिनांसकट, अबू बकर यांच्यासकट अनेक जण म्हणायचे गांधीजी हे हिंदूंचे पुढारी आहे. त्यामुळे अशा अनेक घटनांच्याद्वारे आपल्या लक्षात येतं की गांधीजी मुसलमानांशी फक्त गोड बोलत राहिले. आणि हेच मुस्लिम समाजाची हीच त्या काळची भावना होती, मुस्लिम पुढाऱ्यांची विशेष करून, की गांधीजी फक्त गोड बोलतात, आम्हाला काही देत नाही. आणि म्हणूनच बॅरिस्टर जिना टिळकांचे वक टिळकांचे भक्त होते, टिळकांना नेता मानत होते आणि टिळकांचे वकिलीपत्र त्यांनी घेतलं होतं. टिळकां टिळक जेव्हा सहा वर्षांनी शिक्षेला गेले त्यावेळेला टिळकांचं वकिलीपत्र जिनानी घेतलं होतं आणि जिनानी लढवलं. परंतु टिळक गेल्यानंतर सूत्र जेव्हा काँग्रेसची गांधीजींकडे आली, स्वातंत्र्य लढ्याची स्वातंत्र्य लढ्याची सूत्र, तेव्हा जिनानी गांधीजींशी वैर पत्करून काँग्रेसपासून फारकत घेतली आणि जिना लंडनला निघून गेले. पुन्हा सदोतीस साली जेव्हा निवडणुका जाहीर झाल्या आणि पाकिस्तानचा प्रश्न ऐरणीवर आला तेव्हा जिना परत भारतात आले. एकूणच जिनांचे शत्रू शत्रू कुणाला जिना मानत होते तर गांधीजींना जिना हे शत्रू मानत होते आणि टिळकांना आपला नेता मानत होते.
ह्याचं कारण काय होतं की लखनौ करारामध्ये टिळक टिळकांनी लखनौ कराराच्या माध्यमातून मुस्लिम समाजाला विशेष अधिकार दिले होते आणि गांधीजींनी त्यांच्या हयातीत एकही अधिकार देणारं कलम संमत केलेलं नव्हतं आणि एकही अधिकारासाठी इंग्रजांकडे पत्र लिहिलेलं नव्हतं की मुस्लिमांना विशेष अधिकार द्या, विशेष सवलत द्या. ह्याच्याकडे ह्या गोष्टी त्यांना मुळात मान्य नव्हता मान्य नव्हत्या. त्यांच्याकडे एकच शब्द होता की समानता, समानता. आणि दुसरी गोष्ट त्यांची भूमिकाची होती, कोणी नाही शत्रू आपुला प्रेमाने अवकाश भरू. आयुष्यभर त्या ते त्यासाठी झटत राहिले. मंडळी, आपला आपण एकांगी आपला दृष्टिकोन सोडून आपण दोन्ही बाजूनी अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की खरंच गांधीजींनी मुस्लिम तुष्टीकरण केलं का आणि भारताच्या फाळणीची बीजं कशात आहेत. भारताची फाळणीची सुरुवात नेमकी कधीपासून झाली? अठराशे बावन्नपासून होऊन तेव्हा गांधी गांधीजींचा जन्मही नव्हता, एवढंच नव्हे टिळकांचाही जन्म नव्हता. टिळक हे गांधीजींपेक्षा तेरा वर्षांनी मोठे होते, गांधीजी टिळकांपेक्षा तेरा वर्षांनी लहान होते. आणि त्याच्या आधीच इंग्रजांनी ही नीती अवलंबली होती की हा देश तोडावा, फोडावा. त्यामुळे झोडा आणि फोडा ही इंग्रजांची नीती अठराशे बावन्न सालापासून होती आणि ते त्याचं शेवटी पर्यवसान एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत पाकिस्तान फाळणीमध्ये झालं, दुर्दैवाने झालं. आणि त्या फाळणी ती फाळणी गांधीजींना अंधारात ठेवून केली गेली. तेव्हा आपण विचार केला, अभ्यास केला, आपला एकांगी दृष्टिकोन सोडून दिला तर आपल्या नक्की लक्षात येईल की गांधीजी हे मुस्लिम तुष्टीकरणवादी खरंच होते का? आणि जर मुस्लिम तुष्टीकरणवादी होते तर मुस्लिम पुढारी गांधीजींना गांधीजींना आरोप काय करायचे की गांधीजी फक्त गोड बोलतात, मुसलमानांना काही देत नाहीत, त्यांची नाराजी का? गांधीजींना मुस्लिम पुढाऱ्यांची जिनांची नाराजी का? जिना हे फक्त गांधीजींना गांधी हे हिंदूंचे पुढारी आहेत, हिंदूंचे नेते आहेत असं का म्हणायचे? हे आपल्या लक्षात येईल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.